चिंचणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. चिंचणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त चिंचणी येथे डी युवा शक्ती धनगर समाज चिंचणी यांच्या वतीनं मूर्तीपूजन व अभिवादन खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख व सरपंच सदाशिव माळी, चेअरमन विठ्ठल जाधव, सर्व सदस्य मान्यवर उपस्थित होते. डी युवा शक्ती व धनगर समाजाचे अध्यक्ष उमेश गावडे व ज्येष्ठ बांधव कोंडीबा बंडगर, बाळासू गावडे, भगवान वड्डे, बाबासू डोंबाळे, महादेव करे, सौरभ गावडे, सागर गावडे, ओंकार गावडे, दर्शन बंडगर, अनिकेत माने, सौरभ वड्डे, गणेश गावडे, अमोल वड्डे, धनाजी बंडगर, आदित्य डोंबळे, विराज गावडे, लालासू बंडगर, सुजित हक्के, संदेश करे, इंद्र करे, वैभव करे, महेश मोटेसह आदी समाज युवा बांधव उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.